हाय, मी नीलम. चाकाची खुर्ची, नसीमा हुरजूक. भाग 9वा, पान नंबर 34 पासून पुढे सुरू. धाकट्या कौसरकडे बाबांच्या निधनानंतर सर्वांचंच खूप दुर्लक्ष झालं. प्रत्येक जण आपल्या दुःखात चूर आणि सर्वांचा राग तिच्यावर एकटीवर निघे. त्यामुळे हसरी बोलकी कौशी एकदम मूक गंभीर झाली. तिच्या शाळेतल्या एका शिक्षिकेनं एकदा तिच्याविषयी येऊन सांगितल्यावर सर्वांचे डोळे उघडले. कौसरला स्कॉलरशिपचे पैसे मिळाले होते, त्यातून लाल फ्रॉक विकत घ्यायचा म्हणून ते तिनं तसेच ठेवले होते. पण आई गावाला गेली होती आणि घरी अचानक पाहुणे आले. कोणाकडेच पैसे नव्हते. शेवटी कौसरच्या स्कॉलरशिपच्या पैशानं पाहुण्यांचा पाहुणचार केला. कौसरनं हसत पैसे दिले, पण आई आल्यावर आईला तिच्या दप्तरात लाल फ्रॉकवर तिनं लिहिलेली कविता मिळाली. रेहानाचा पगार होताच रेहानानं प्रथम तिला लाल फ्रॉक आणून चकित केलं. कुटुंबियांच्या प्रेमळ सहकार्यामुळे घरच्या मशीनला हातानं फिरवता येणारं हँडल बसवण्यात आलं आणि दिवसातला बराच वेळ मी मशीनवर बसू लागले. भाऊ नोकरीसाठी परदेशात गेल्यावर याच मशीनला मोटर बसवली. या 30 वर्षात सुखदुःखाचे अनेक प्रसंग आले, पण हिंमत खचण्याऐवजी चिकाटी वाढतच गेली. बाबू काका तर दर 2 वर्षांनी कोल्हापूरला आपल्या जन्मगावी येत. सर्व ओळखीच्या अपंग व्यक्तींना एकत्रित करत, त्यांना अपंग पुनर्वसनाचं कार्य सुरू करण्यास सांगत. त्यांच्यासोबत त्यांच्या हँड कंट्रोल गाडीतून फिरताना, त्यांचं भाषण ऐकताना मन रोमांचित होत असे. अतिशय आनंदात ते दिवस जात. तोपर्यंत इतर अपंगांच्या सुखदुःखाचा विचार मनात कधी आलाच नव्हता. बाबू काकांचं भाषण ऐकताना लक्षात आलं की आपल्या गावात, महाराष्ट्रात, भारतात असंख्य अपंग आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीत जगत आहेत. त्यांच्यासाठी आपण बाबू काकांप्रमाणेच कार्य करायचं असा मी निश्चय केला. 1972 मध्ये ते असताना एक संस्था स्थापन केली. नावही बाबू काकांच्या मतानं नक्की केलं, अपंग पुनर्वसन संस्था. या संस्थेचं कार्य सुरू करण्यापूर्वी बाबू काकांनी बेंगलोरला त्यांची संस्था बघायला बोलवलं. जाण्या येण्याचा खर्च श्री दत्ता बाळ यांनी दिला.
बाबूकाका भेटण्यापूर्वी मी घराबाहेर पडताना अंगाखाली बेडशीटच्या घड्या ठेवत असे. नंतर त्यात सुधारणा करून चौकोनी उशीचा अभ्रा शिवून त्यात 2 बेडशीट आणि दोहोंच्या मध्ये प्लॅस्टिक ठेवू लागले. एक बाजू भिजल्यावर दुसऱ्या बाजूनं ठेवायचं. अशा अवस्थेत कोल्हापूर बेंगलोर इतक्या लांबचा प्रवास कसा करायचा हा प्रश्न पडला. मग साधा कॅथेटर बसवून गेले, पण वाटेत रेल्वेतच कॅथेटर निघाला. सोबत मावशी राहिला आणि अजीच होते. त्यांनी धीर दिला. बेंगलोरला बाबूकाका मार्ग दाखवतील या आशेनं धैर्य खचू दिलं नाही. पोट साफ होण्यासाठीही मला गोळ्या आणि त्याचाही परिणाम होत नाही म्हणून एनिमा घ्यावा लागत होता. एनिमाची रिॲक्शन येऊन मोठमोठ्या गांधी सर्व शरीरभर उठायच्या, त्यासाठी 2 वेळा दवाखान्यात न्यावं लागत होतं. बेंगलोरला बाबूकाकांनी स्वतःच्या मुलीची काळजी घ्यावी त्याप्रमाणे त्वरित दवाखान्यात नेलं आणि नवीन प्रकारचा फॉलिस कॅथेटर बसवला 1972 मध्ये. आणि जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे माझे कपडे भिजणं थांबलं. मन आनंदानं इतकं मोहरलं की मी तिथल्या अपंग क्रीडा स्पर्धेत भाग घेतला आणि चॅम्पियन ठरले. शाळा कॉलेजच्या वेळच्या क्रीडा व नाचामधील माझ्या अनुभवांसंबंधी 1967 नंतर प्रथमच मी अनेक ठिकाणाहून आलेल्या माझ्या अपंग मैत्रिणींना सांगितलं. एरवी मी चालत असतानाच्या माझ्या नावाचा खेळाचा कोणी उल्लेख केला तरी माझे डोळे भरून यायचे. 1972-73 मध्ये झालेल्या या क्रीडा स्पर्धेच्या मैदानावर एक गोष्ट जाणवली, ती ही की माझ्यासारखी स्पर्शज्ञान गमावलेली, लघवी संडासचा त्रास असलेली कोणी स्त्री त्यात नव्हती. माझ्यासारख्या स्थितीत असलेले आर्मीचे अनेक जवान मात्र होते. पुढे 1996 मध्ये मुंबईला पॅराप्लेजिक स्त्रीनं कसं जगावं यावर माझं भाषण ठेवू असं तिथल्या संचालकांनी सांगितल्यामुळं मी लागलीच होकार दिला. पण ज्यांना शिकवायचं त्यांची संख्या मोजायला सांगितली तर सर्वजणी पोलिओ झालेल्या होत्या. स्पर्शज्ञान गेलेल्या माझ्यासारख्या एकीनंही आपलं घर गाव सोडून क्रीडा स्पर्धेतील आनंद घेण्याचं धाडस केलं नव्हतं. याचं कारण एकच, अपुरं प्रशिक्षण आणि समाजात वावरायची भीती. हे लिहिण्याचं कारण असं की 26 वर्षापूर्वी पॅराप्लेजिक स्त्री जशी घराच्या चार भिंतीतच संपून जात होती तशीच ती आजही आहे आणि हे बदलायला हवं आहे.
हे लिहिताना न शिकलेली, जखमांनी भरलेली आणि बिछाना खराब होतो म्हणून लाकडी दिवाणावर पोत्यावर झोपून क्रोशाचे रुमाल विणणारी अशिक्षित अनिता राणे आणि पदवीधर असून खेड्यात जमिनीवर पोत्यावर झोपणारी सुशीला डोळ्यासमोर येत आहेत. दोघींना इथे कोल्हापुरात आणून माझ्यासारखं स्वावलंबी बनवायचा प्रयत्न केला, पण दोघींच्याही पालकांनी साथ दिली नाही. बेंगलोरला बाबू काकांच्या सहवासात 12 दिवस रात्री राहिले. त्यांचं खऱ्या अर्थानं जगणं जवळून पाहिलं आणि माझं आयुष्य बदलून गेलं. बाबू काकांइतकेच प्रेम, भक्ती, माया मी कोणावर करू शकले नाही. आजही मला बाबू काका सर्वात प्रिय आहेत. त्यांनी मला डाव्या हातात सर्जिकल हँडग्लोव्ज घालून स्वतःचं पोट कसं साफ करायचं हे सांगितलं. सुरुवातीला मला खूपच त्रास झाला. आपल्याला हे जमणारच नाही असं वाटलं, पण हळूहळू जमू लागलं आणि ज्याच्यामुळे मरण हवंसं वाटत होतं तो त्रास नाहीसा झाला. रोज सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होऊ लागलं. दिवसभर कुठे जाताना, काम करताना कपडे खराब व्हायची भीती वाटायची, ती वाटेनाशी झाली. कामात, अभ्यासात मन एकाग्र होऊ लागलं. बेंगलोरहून परत येताना बाबूकाकांनी सुंदर साडी दिली. स्टेशनवर सोडायला ते आले तेव्हा त्यांचे ओलावलेले डोळे बघितले आणि वाटलं, किती एकटे आहेत बाबूकाका. आपण त्यांची मुलगी होऊन त्यांच्याजवळ राहून त्यांना चांगलं खाऊ पिऊ घालावं. इतरांसाठी ते पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत काम करतात. बाहेरून आणलेला डब्बा खातात. आम्ही असताना आमच्या खोलीतच नाश्ता बनवत होतो. त्यांच्या खोली शेजारीच वर्कशॉपला लागून आम्हाला खोली दिली होती. बाबू काकांचं ऑफिस, वर्कशॉप बघितलं आणि वाटलं, आपल्याला असं कार्य कोल्हापूर येथे करण्यास बाबू काका सांगत आहेत, पण आपली इतकी योग्यता कुठे आहे? बाबू काकांनी सर्व अडचणींवर मात करून कसं जगावं हे जसं मला शिकवलं, तसं ज्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन पेशंट्स बाहेर पडतात तिथे का शिकवलं जात नाही? आजही मी अनेक डॉक्टर्सना विनंती करते की हे शिकवा, ट्रेनिंग द्या आणि मग पेशंटला घरी पाठवा, किंवा सुदैवानं आता आमच्या संस्थेकडे सर्व सुविधा आहेत तेव्हा आमच्या संस्थेकडे अशा ट्रेनिंगसाठी पाठवा. पान नंबर 37.